सकल मराठा समाज कोपरगाव येवला कार्यकर्त्यांनी घेतली व्यासपीठावर जयंत पाटील व अमोल कोल्हे यांची भेट. मराठा आरक्षण व सगळे सोयरे मागणी व ओबीसी प्रवर्गात समावेश करावा या संदर्भात त्यांना दिले निवेदन. व्यासपीठावर यावेळी एक मराठा लाख मराठा घोषणाबाजी करण्यात आली. जरांगे पाटील यांच्या नावाने घोषणा देण्यात आल्या होत्या.
सकल मराठा समाज कोपरगाव व येवला यांच्या वतीने या ठिकाणी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला समर्थन देण्यासाठी आम्ही कोपरगावमधील युवक या ठिकाणी येवल्यामध्ये लाक्षणिक उपोषण करत आहोत. जर बघायला गेलं तर जवळपास 8 दिवस झालेले आहे मनोजदादा हे आमरण उपोषण करत आहे. त्यांची तब्येत त्या ठिकाणी खालवत चाललेली आहे. या ठिकाणी स्वराज्य यात्रानिमित्त त्या ठिकाणी खासदार अमोलजी कोल्हे, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट जयंतजी पाटील यांना या ठिकाणी आम्ही सकल मराठा समाज कोपरगाव व येवला यांच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचे प्रमुख मागणी त्या ठिकाणी सगळे सोयरे याची अंमलबजावणी करावी. आमच्या मराठा समाजावर आंदोलकांवर जे गुन्हे दाखल झालेले ते माफ करावे, सरसकट ती मागे घेण्यात यावे. त्याचप्रमाणे शिंदे समितीला जी मुदतवाढ दिलेली आहे त्यांना त्या ठिकाणी काम करून द्यावं, अशा प्रमुख मागण्या घेऊन त्या ठिकाणी मराठा समाज OBC प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावा. या प्रमुख मागण्यांचं आम्ही या ठिकाणी जयंत पाटील साहेबांना निवेदन दिलं आणि निवेदन देत असताना आम्हाला मराठा समाजाला समजत नाही आहे का मराठा समाजामागं पक्ष आहे किंवा नाही. आमची एकदम भावनिक परिस्थिती झालेली आहे. कुणी सायरा वायरासारखे प्रत्येक पक्ष म्हणतो आम्ही द्यायला तयार आहे, अधिवेशन बोलवा. शरद पवार म्हणतात आम्ही पण द्यायला तयार आहे. अरे मग आडलं कोणाचं? अहो 1982 पासून अण्णासाहेबांची लढाई आजपर्यंत तागायत चालू आहे, परंतु त्या ठिकाणी आरक्षण कायद्याने टिकेल, कायद्याने मिळेल असं कुणी दिलं नाही. म्हणून आम्ही जयंत पाटलांना स्पष्ट सूचना दिलेल्या आहे, तुम्ही तुमच्या पक्षाची भूमिका क्लिअर करा. तुम्ही देणार असले तर द्या, नसेल देणार ते नाही म्हणा, म्हणजे आम्ही समाजाला समजून जाईल का कोणते पक्ष कसे आहे म्हणून. एवढीच भावना आम्ही त्या ठिकाणी मांडलेली आहे.
Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, nashik.